अत्यंत मोठी बातमी घेऊन आलोय, अत्यंत मोठी, केवळ भारतासाठीच नाही तर जगासाठी सुद्धा अत्यंत मोठी बातमी आहे. आणि ही बातमी पूर्ण समजून घेण्यासाठी काही मिनिटं पुढची आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याचं कारण असं आहे की ज्याला दोन वेळचं खायला नीट मिळत नाही, ज्याचं कुटुंब व्यवस्थित नाही, ज्याला आरोग्याच्या सुविधा नाहीत, ज्याला राहायला चार पत्र्याचं चांगलं घर नाही, ज्याला समाजामध्ये प्रतिष्ठा नाही, ज्याला सामाजिक जीवनामध्ये महत्त्व नाही, अशा लोकांना एक दिवस पळून जावं लागतं. जर ते शांतपणे वागले नाहीत, विनम्रपणे वागले नाहीत, प्रामाणिकपणे वागले नाहीत, आपल्या खिशामध्ये दाणा नसताना आपण बिनकामाची हवालदारकी करत जर फिरलो तर त्याची काय अवस्था होते त्याचं एक अत्यंत सुंदर सुंदर उदाहरण जगाच्या समोर आलेलं आहे मित्रांनो, जगाच्या समोर. आणि माज मस्ती ज्या अंगामध्ये असते, ही मस्ती प्रचंड मोठ्या संपत्तीच्या जीवावर, ऐश्वर्याच्या जीवावर हे करायची असते. आपल्या खिशात उद्या काय खावं याची भ्रांत आपल्या जर खिशाला असेल तर आपण जगाला ललकारायला जायचं नसतं. त्याचंच एक अत्यंत महत्त्वाचं उदाहरण जगाच्या समोर आज आलेलं आहे. ही बातमी तुमच्यापर्यंत पोचली का नाही पोचली मला माहीत नाही, पण पोचली नसेल तर मी पोचवणार आहे आणि त्यासाठी तुम्ही शांतपणे पुढचा व्हिडिओ ऐकायचा आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहता The Ringan live. मित्रांनो, आपल्या pahegam भिकार पाकिस्तानने जो अत्यंत निर्घृण अशा पद्धतीचा हल्ला करून आपल्या देशातले अठ्ठावीस नागरिकांचे प्राण घेतले. आपल्या देशातली अठ्ठावीस कुटुंबच नव्हे तर संपूर्ण देशाच्या सार्वभौमत्वावर पाकिस्तानच्या या अतिरेक्यांनी हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर जी परिस्थिती पाकिस्तानमध्ये निर्माण झाली ती परिस्थिती अत्यंत भयानक आहे. पाकिस्तानमध्ये, शब्द माझा ऐका, पाकिस्तानमध्ये निर्माण झालेली परिस्थिती अत्यंत भयानक आहे. कारण पाकिस्तानचा जो लष्कर प्रमुख आहे आसिफ मुनीर यांनी गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जी मुजोरी केली, जो मस्तवालपणा केला, अगदी पेटवा पेटवीचं राजकारण त्या देशामध्ये केलं आणि तिथल्या अतिरेक्यांना किंवा अतिरेक्याला संरक्षण देऊन, त्यांना मदत करून, त्यांना पोचवून भारताविरुद्ध अशा पद्धतीच्या गंभीर कारवायाला अंजाम देण्याचं काम केलं. त्याचे परिणाम पाकिस्तानमध्ये असे झालेत मित्रांनो की संपूर्ण पाकिस्तानच्या एकूण राज्यापैकी फक्त एक राज्य, फक्त एक राज्य आज या आसिफ मुनीर याचं समर्थन करताय, बाकी संपूर्ण पाकिस्तानामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. संपूर्ण पाकिस्तानात धिक्कार केला जातो या हरामखोर आसिफ मुनीरचा. आणि मग हा आसिफ मुनीर ज्या पाकिस्तानला ज्याने संकटात लोटलं, तसा तर पाकिस्तान हा जन्मल्यापासूनच संकटात आहे. धर्मावर आधारित ज्यांनी देश मागितला आणि ज्यांनी धर्म डोक्यावर ठेवून दुसऱ्याला ललकारण्याचा प्रयत्न केला, त्या पाकिस्तानची अवस्था अत्यंत भिकार आहे. भीक मागितल्याशिवाय पाकिस्तानच्या पन्नास टक्के जनतेचं पोट भरत नाही अशी परिस्थिती आहे. अहो, हे पाकिस्तानची मंडळी हजला गेल्यानंतर सुद्धा तिथून परत येत नाही, त्या भागामध्ये भीक मागत राहतात. अशा पद्धतीचे रिपोर्ट्स अनेकदा वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून समोर आलेले आहेत. तर अशा या भिकार पाकिस्तानचे जे सैनिक आहेत, सैनिक किंवा पाकिस्तानच्या सैन्य दलामध्ये जे अधिकारी आणि सैनिक आहेत त्याच्यामध्ये पाच हजार सैनिकांनी राजीनामा दिलाय. पाच हजार सैनिक, त्याच्यात बाराशे लोक असे आहेत सैनिकांमध्ये की जे अधिकारी लेवलचे बाराशे लोक आहेत, आणि पाच हजार सैनिकांनी राजीनामा दिलाय कालच्या घटनेनंतर बावीस तारखेच्या भारतामध्ये जेव्हा त्यांनी pahegam मध्ये हल्ला केला. घाबरले पाकिस्तानची संपूर्ण मिलिटरी घाबरली की आता काहीतरी मोठं होणार आणि आपण बेचिराग होणार या भावनेनं पाकिस्तानच्या या पाच हजार सैनिकांनी आपल्या पदाचे किंवा सैन्य दलातून त्यांनी माघार घेतलेले, राजीनामे दिलेले आहेत. अत्यंत गंभीर बातमी आहे. एखाद्या सैन्य दलामधून युद्धजन्य परिस्थितीच्या तोंडावर जर त्या सैन्य दलातले पाच पाच हजार लोक राजीनामा देत असतील तर तो देश किती दळभद्र आहे, ते ते सैन्य दल किती दळभद्र आहे, किती भिकार आहे, त्याचं हे उदाहरण आता समोर आलेलं आहे. आणि अधिकारी लेवलचे बाराशे लोकांनी सुद्धा राजीनामा दिलाय. दुसरी बातमी ही एक अत्यंत महत्वाची बातमी आहे. दुसरी बातमी, पाकिस्तानमध्ये जे आर्थिकदृष्ट्या श्रीमंत आहेत, म्हणजे फार श्रीमंत ते नाहीच आहेत, अशा हजार कुटुंबांनी देश सोडलेला आहे. ते विविध ठिकाणी आपल्या कुटुंबाला घेऊन रवाना झालेले आहेत. ज्यांची ऐपत आहे परदेशामध्ये जाऊन राहण्याची किंवा ज्यांच्याकडं परदेशात जाऊन काही दिवस राहण्याची व्यवस्था, असे सगळे लोक पाकिस्तान सोडून गेलेले आहेत. आणि पाकिस्तानच्या घराघरामधून या आसिफ मुनीरचा धिक्कार केला जातोय. या एका लष्कर प्रमुखाच्या मूर्खपणामुळं पाकिस्तानवर आता गंभीर स्वरूपाची वेळ आली अशी तिथल्या जनतेची धारणा झालेली आहे. आणि म्हणून सर्वात मोठी बातमी, पाकिस्तानचा हा लष्कर प्रमुख आसिफ मुनीर हाच गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून गायब आहे. भयानक आहे बातमी. सांगितलं जातं किंवा वेगवेगळ्या बातम्या अशा येत आहेत की तो कुठल्या तरी बंकरमध्ये लपून बसलाय आणि पाकिस्तानच्या जनतेला असं वाटतं की आसिफ मुनीरला फाशी दिली पाहिजे किंवा रस्त्यावर ठेचून मारला पाहिजे, अशा प्रकारची भावना त्या राज्यामध्ये आता निर्माण, त्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आता ज्याचा लष्कर प्रमुखच पळून जातो, ज्याचा लष्कर प्रमुखच लपून बसतो, त्या पाकिस्तानचे काय त्यांचे हाल असतील, त्यांच्या सैन्य दलाचे काय हाल असतील याचा विचार न केलेला बरा. पाकिस्तान भारताशी कधीच समोरासमोर युद्ध करू शकत नाही, त्याची ती ऐपत नाही, दानत नाही, त्याच्या ते भिकार आहेत ते सगळे लोक. म्हणून अतिरेकी कारवाया करून आपल्या देशामध्ये असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न ही सगळी मंडळी करत असतात. आणि कालचा प्रयत्न तर भारतामध्ये जातीय द्वेष निर्माण व्हावा हिंदू आणि मुस्लिम, त्यासाठी अतिरेक्याकडून अत्यंत हा सुद्धा हलकटपणा होता, तो आसिफ मुनीर यांचाच होता की तिथल्या एका हिंदू व्यक्तीला त्याची त्याचा धर्म विचारायचा आणि नंतर त्याच्यावर गोळी घालायची. त्यामुळं देशामध्ये pak आपल्या देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये तेढ निर्माण होईल, अंतर्गत वाद होईल. परंतु हा देश पाकिस्तान इतका मूर्ख देश नाही किंवा पाकिस्तान इतके निर्बुद्ध माणसं या देशात ना मुस्लिम आहेत ना हिंदू आहेत. संपूर्ण काश्मीरने संपूर्ण काश्मीरने या घटनेचा निषेध केला, pahegam हल्ल्याचा. पूर्णपणे जम्मू काश्मीरच्या ऐतिहासिक जामा मस्जिदीमध्ये किंवा मस्जिदीच्या समोर असे हजारो नागरिक काश्मीरी बांधव जे मुस्लिम आहेत ते जमा झाले आणि त्यांनी श्रद्धांजली अर्पित केली या आपल्या अठ्ठावीस भारतीय सुपुत्रांना की ज्यांचे या हल्ल्यामध्ये प्राण गेले, आणि निषेध केला पाकिस्तानचा, धिक्कार केला पाकिस्तानचा आणि भारत सरकारला आवाहन केलं की पाकिस्तान तुम्ही नकाशावरून संपवून टाका, आम्ही आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. देशाच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडत आहे. पूर्णपणे काश्मीरची जनता एकत्र येऊन भारत सरकारच्या अर्थात मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका घेते. हे भारताच्या इतिहासामध्ये गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये जेव्हापासनं अशा प्रकारचे अतिरेकी हल्ले पुढे आले पहिल्यांदा घडतंय. आणि आसिफ मुनीर सारखा पाकिस्तानचा लष्कर प्रमुख बंकरमध्ये जाऊन लपून बसतो किंवा गायब होतो आपल्या देशाला वाऱ्यावर सोडून किंवा आपल्या मिलिटरीला वाऱ्यावर सोडून, हेही पहिल्यांदा घडतंय.
या सगळ्या गोष्टीचा अर्थ असा आहे मित्रांनो की आपली ऐपत लक्षात घेऊन आवाज काढला पाहिजे. आणि त्या आवाज ऐपतच नाही आणि आवाज मोठा आहे, त्याची अवस्था काय होते ती पाकिस्तान सारखी अवस्था होते. सांगितलं जातं की पाकिस्तानच्या पन्नास टक्के जनतेला आज दोन वेळच्या अन्नासाठी त्राही त्राही करून फिरावं लागतंय. आज पाकिस्तानला त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेले औषध त्या देशाकडे उपलब्ध नाहीत. साध्या पॅरासिटामॉलच्या गोळ्यासाठी सुद्धा सध्या पाकि पाकिस्तान तरसतो आहे. हे त्या देशाचं, हे त्या मूर्ख देशाचं अर्थकारण आहे. यातून आपण काही शिकलं पाहिजे, यातून आपण काही बोध घेतला पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये जो आपण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करतोय ना, हे आता आपण थांबवलं पाहिजे. आपल्या सत्तेसाठी, राजकारणासाठी, निवडणुकांच्यासाठी पूर्णपणे आपल्या देशामध्ये, आपल्या भारतीय नागरिकांमध्ये फूट पाडण्याचं जे काम आपण करतोय हे सुद्धा थांबवलं पाहिजे आणि देश म्हणून एकत्र आलं पाहिजे. धर्माच्या नावावर ज्या देशाची निर्मिती झाली, धर्म ज्या देशाला प्रमुख वाटला, धर्म ज्या देशाला सर्वश्रेष्ठ वाटला, ते तो देश आज भिकारी आहे, भिकारी. त्यांच्या धर्माने त्यांची प्रगती घडवून आणली नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पाकिस्तान आहे. आणि जगातले लोक पाकिस्तानचा निषेध करतायत, मुस्लिम राष्ट्र पाकिस्तानचा निषेध करतायत. या मुस्लिम राष्ट्रांचा आरोप पाकिस्तानवर हा आहे की या पाकिस्ताननं जगातले सर्वाधिक मुसलमान जर कोणी मारले असतील तर ते पाकिस्तानने मारले, अशा प्रकारचा आरोप सध्या त्यांच्यावर केला जातोय. किती गंभीर प्रकरण आहे. अशा वेळी आपण सर्वांनी संयमाने आपल्या देशाच्या, आपल्या पंतप्रधानाच्या, आपल्या सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. गोष्ट खरी आहे की सरकारला काही प्रश्न विचारले पाहिजेत की ही का घडलं, याचा उत्तर सुद्धा सरकारने दिले पाहिजे. त्यासाठी आणखीन थोडा काळ आपण जाऊ देऊ आणि नंतर आपण आपल्या सरकारला प्रश्न विचारू. आज आपण सर्वजण आपल्या सरकारच्या पाठीमागे उभा राहू आणि भिकार पाकिस्तानचा, भिकार पाकिस्तानच्या सैन्य दलाचा, भिकार पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखाचा केवळ धिक्कार आणि धिक्कार करू. धिक्कार करायची सुद्धा आवश्यकता नाही. अपनी मौत से मर रहे सब लोग, अपनी मौत से. आणि हा आसिफ मुनीर जो आहे ना, याला तर पाकिस्तानचेच लोक ठेचून मारतील, फार लवकर मारतील. आपण पाहत राहा की एक गंभीर सगळा प्रकार त्याच्या निर्बुद्ध डोक्यातून जे येतोय त्याची फळं ही पाकिस्तानच्या जनतेला भोगावी लागतायत असं तिथल्या लोकांचं आता मत आलेलं आहे. या विषयावर तुम्हाला काय वाटतं? या विषयावर तुमच्या काय भावना आहेत? या विषयावर तुमचे काही वेगळे विचार आहेत का? जरूर कमेंट करा आणि पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.